राज्यातील महिलांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी शासनाच्या माध्यमातून विविध वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देण्यासाठी वैद्यकीय शिक्षण मंत्री म्हणून मी कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन नामदार हसन मुश्रीफ यांनी काढले. ते कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक व सांस्कृतिक मंडळ संचलित दूधगंगा विद्यालय धरणग्रस्त वसाहत कागलमध्ये 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त 9 ते 26 वर्षाखालील सर्व मुलींना ह्युमन पॅपिलोमा व्हायरस लसीकरण शुभारंभ कार्यक्रम प्रसंगी बोलत होते. पुढे ते म्हणाले की विविध क्षेत्रात आज महिला आघाडीवर आहेत. या धावपळीच्या युगात आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत असल्यानं विविध प्रकारच्या आजारांना सामोरं जावं लागतंय. पण यामध्ये ब्रेस्ट कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर असे जीवघेणे आजार होत असून याचे महागडे उपचार घेण्यासारखी आजची परिस्थिती नसल्यानं कॅन्सरला प्रतिबंध करण्यासाठी वयवर्ष 9 ते 26 मधील मुलींना नामदार हसनसो मुश्रीफ फाउंडेशन कागल यांच्यामार्फत संपूर्ण जिल्ह्यात HPV लसीकरण मोहीम राबवण्यात येत असून भविष्यातील पिढी या आजारापासून दूर होतील आणि महिला निरोगी व सुदृढ राहतील यासाठी प्रयत्न करत आहे. HPV या लसीकरणाबाबत कोणीही काळजी करू नये किंवा कोणतीही शंका बाळगण्याची गरज नाही. HPV लस ही पूर्णपणे सुरक्षित असून सर्वांनी समाजातील सर्व अविवाहित मुलींना आपण पालक म्हणून मार्गदर्शन करावं असं आवाहन केलं. शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून वैद्यकीय साधनं व सेवा उपलब्ध करून देण्यासाठी आपण शासन दरबारी प्रयत्न करत असल्याचं सांगताना आपण नेहमी जनतेच्या सेवेसाठी तत्पर आहे, आपण या सर्व सेवांचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं. यानंतर राज्याचे वैद्यकीय शिक्षण संचालक चंदनवाले यांनी महिलांना होणाऱ्या ब्रेस्ट कॅन्सर व गर्भाशय कॅन्सर संबंधी माहिती देताना कॅन्सरची कारणं, त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय, त्याची विविध लक्षणं कोणती आहेत याबद्दल सविस्तर माहिती दिली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लसीकरण केलेल्या मुलींना नामदार हसनसो मुश्रीफ फाउंडेशन यांच्या वतीने प्रमाणपत्र देण्यात आलं. या कार्यक्रमप्रसंगी प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अमरदीप वाकळे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, कागल तालुका कला क्रीडा शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ कागलचे संस्थापक सचिव अतुल जोशी, संस्थेचे विश्वस्त अमेय जोशी, गट शिक्षणाधिकारी सारिका कासोटे, डॉक्टर BG Shirdhone, Varsha Kumbhar, Amreen Mushrif, Sheetal Farakate, Padmaja Bhalbar, Varsha Banne, Nutan Gadekar तसेच लसीकरणासाठी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय पथक व महिला पालक आदी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी केलं. आभार नाथा चव्हाण यांनी मानले तर सूत्रसंचालन पुरंदर कांबळे यांनी केलं. Marathi S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.